नमस्कार. आज रोजी पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस या ठिकाणी ही जे प्रेस घेण्यात येत आहे, त्यात मागचे पंधरा दिवसामध्ये जिल्ह्यात जे काही महत्त्व घटना घडल्या आणि त्या अनुषंगाने जे डिटेक्शन करण्यात आले, गुन्हे उघडकीस करण्यात आले आणि त्याच्याच महत्त्वाचे तपास करण्यात आले, त्याबद्दल आम्ही आपल्याला माहिती देत आहोत. जिल्ह्यात दोन विभाग असून पुणे ग्रामीण विभागामध्ये यावर्षी या पंधरा दिवसामध्ये लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक जे अतिप्रसंग महिलावर झाला होता, ते गुन्हा टीमने खूप चांगल्या प्रकारे तपास करून उघडकीस आणला आहे. तसाच लोणावळा शहरला सुद्धा असे प्रकारची अतिप्रसंगची महिलावर झाल्याची घटना समोर आली होती, ते गुन्हा उघडकीस आणला आहे. त्याच्याबरोबर शिरूर पोलीस स्टेशन याची हद्दीमध्ये एक गंभीर स्वरूपाचा दरोडा दाखल झाला होता, त्यात सुद्धा टीमने खूप चांगल्या प्रकारे काम करून उघडकीस आणला आहे. या तिघे गुन्ह्याबद्दल जे डिटेलमध्ये माहिती आहे ते देण्यासाठी मी पुणे ग्रामीण विभागाचे जे ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब आहे त्यांना विनंती करतो, ते आपल्याला तिघे गुन्ह्याबद्दल डिटेलमध्ये विस्तारित माहिती देतील.
नमस्कार. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान जवण नंबर तीन या गावाकडून खडक घेवंडे या गावाकडे एक महिला पायी चालत चालली होती आणि पाठीमागनं एक टू व्हीलरवर व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीनं त्या महिलेला पीडितेला
पीडितेचं नाव चुकून सांगायचं, सॉरी.
त्या पीडितेला त्या जी महिला होती तिला जबरदस्तीने घेऊन तिच्यावरती अत्याचार केल्याच्या संदर्भातील गुन्हा दाखल करण्यात आलेला होता लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला. त्याचा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद ऑब्लिक पंचवीस अशा प्रकारचा होता. हा अतिशय संवेदनशील आणि महिलांविषयक अत्याचाराचा गुन्हा असल्यामुळे सदर ठिकाणी एल सी बीचे स्थानिक गुन्हा गुन्हे शाखेचे पथक, त्याप्रमाणे स्थानिक पोलीस स्टेशनचं पथक आणि आम्ही स्वतः असे सर्वजण आम्ही त्या घटनास्थळी तात्काळ गेलो आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी शोध घेत होतो. सदरची घटना जी होती ती अतिशय संवेदनशील आणि महिला अत्याचाराची होती आणि पवना लेकच्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये ही घडलेली होती. त्याच्यामुळं पर्यटकाच्या संदर्भामध्ये दृष्टिकोनातून ही घटना महत्त्वाची होती. त्याच्यामुळे आम्ही अतिशय संवेदनशीलतेनं आणि खूप दक्षतापूर्वक याचा तपास सुरू केला होता. याच्यामध्ये आम्ही थोडीशी गोपनीय माहिती घेतली आणि त्या महिलेकडून त्या संबंधित इसमाचं वर्णन घेतलं. अशा वर्णनाचे असे पुरुष त्या परिसरामध्ये कोण कोण आहेत आणि स्थानिक गोपनीय माहिती आणि त्या परिसरातले काही C C T V footage तपासले. या सर्वाचा परिणाम असा झाला की आम्हाला एक तीन चार सस्पेक्ट नावं मिळाली. त्याच्यातनं आम्ही स्क्रुटनी करून फायनल एक आम्ही आरोपी ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे चौकशी केली. त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचं नाव, आरोपीचं नाव बाळू दत्तू शिर्के, पस्तीस वर्ष आणि जवळ नंबर तीन या गावातीलच तो आहे. त्याला त्या गुन्ह्यामध्ये, सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि गुन्ह्या त्या आरोपीने त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. दुसरा गुन्हा होता लोणावळा शहर पोलीस स्टेशनचा. आपल्याला माहिती असेल की हा आत्ता घडलेला गुन्हा आहे. पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक युवती साधारणतः पंचवीस वर्षाची, ती संध्याकाळी पायी चालत जात असताना तिने दिलेल्या तक्रारीप्रमाणे, तिने तक्रार अशी आमच्याकडे दिली होती की मी पायी चालत जात असताना संध्याकाळी नऊच्या दरम्यान एक पांढरी गाडी आली. त्या गाडीमध्ये मला वड ओढून घेण्यात आलं आणि त्या माझ्यावरती अत्याचार करण्यात आला आणि नंतर मला पहाटेच्या वेळेस तिच्या घराच्या जवळ सोडून देण्यात आले. हा गुन्हा पण अतिशय संवेदनशील होता. आपल्याला माहिती असेल की लोणावळा आसपासच्या परिसरामध्ये मुंबई आणि आसपासच्या भागातील खूप सारे पर्यटक फिरायला येतात आणि त्याच्यामुळे तो सेफ झोन राहावा यासाठी आम्ही पुणे ग्रामीण पोलिसाच्या मार्फतीनं रात्रीचं पेट्रोलिंग, दिवसाचं पेट्रोलिंग, नाकाबंदी, फिक्स पॉईंट, पर्यटकाच्या दृष्टिकोनातून वेगळे पॉईंट असे भरपूर आम्ही संरक्षणात्मक उपाययोजना करत आहोत. आणि अशा वातावरणामध्ये असा घड घटना घडणं आमच्यासाठी खूप संवेदनशील घटना होती. आमच्यासाठी खूप ही महत्त्वाची घटना होती की त्या त्याचा तपास करणं. त्याच्यासाठी परत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, स्थानिक पोलिसांचं पथक, मग आम्ही त्या परिसरातली सगळी C C T V footage, गोपनीय माहिती, आमचा काही तांत्रिक डाटा ह्या सर्व माध्यमातून आणि त्या महिलेकडे केलेली विचारपूस याच्यातून आमच्या आमच्या लक्षात आलं की एक इसम आहे की त्यांनी अशा प्रकारचा गुन्हा केल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली आणि त्या महिलेच्या माध्यमातून तिनं दिलेली जी माहिती आहे त्या त्या माहितीतून आम्ही एक स्थानिक इसम सुनील वसंत गायकवाड, वय पस्तीस वर्ष, याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आम्ही त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. हे दोन गुन्हे होते महिला अत्याचाराच्या विषयी. हे दोनही गुन्हे आम्ही साधारणतः गुन्हा आम्हाला कळल्यापासून, म्हणजे आमच्याकडे एफ आय आर दाखल झाल्यापासून साधारणतः चोवीस तासाच्या आत हे दोन्ही घटनेमध्ये आरोपी आम्ही अटक करण्यात आलेले आहे. दुसरा एक गुन्हा होता आंतरजिल्हा दरोडा, एक टोळी आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे आम्ही अशा प्रकारचे एकूण त्यांनी सहा गुन्हे आतापर्यंत त्यांनी केल्याचे उघड झालेले आहे. त्यांच्यावरती साधारणतः अशा प्रकारचे तेरा गुन्हे आहेत. त्याच्यात जो टोळी प्रमुख आहे त्याच्यावरती तेरा गुन्हे दाखल आहेत आणि ती टोळी आताच जेल आउट झालेली होती. ती टोळी जालना भागातील आहे. त्यांनी अहिल्यानगर, अकोला, मालेगाव, वाशिम या भागामध्ये दरोड्याचे गुन्हे दाखल त्यांच्यावरती आहेत. ती घटना अशी होती की शिरूरच्या शिरूर नाहोरा रस्त्यावरती आंबळे गावामध्ये रोडच्या बाजूला निंबाळकर वस्ती आहे. त्या वस्तीवरती रात्रीच्या वेळेस सहा ते सात लोकांनी येऊन दरोडा टाकला आणि त्याच्यामध्ये जे आतमध्ये झोपलेले वृद्ध व्यक्ती होती त्यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील दोन तोळे वजनाचं सोनं साधारणतः त्यांनी घेऊन गेले होते मारहाण करून. घटना गंभीर होती, त्याच्यामुळे आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही इंटरोगेशन केलं आणि तांत्रिक विश्लेषण केलं, आसपासच्या परिसरातले C C T V footage आणि काही तांत्रिक डाटा याच्या आधारे आम्ही त्या टोळीचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी तिथलं पथक त्यांना यश आलं. त्याच्यामध्ये आम्ही दोन आरोपी आत्तापर्यंत ताब्यात घेण्यात आलेले आहेत. संजय गायकवाड आणि सागर शिंदे हे दोघंही जालना, भोकरदन जिल्हा जालना येथील आहेत. त्यांची मोडस साधारणतः अशी होती की ते एका गाडीनं, फोर व्हीलर तवेरा गाडी होती त्यांच्याकडे, ते गाडीनं संध्याकाळी बाहेर निघायचे आणि साधारणतः दिवसा रेकी करून संध्याकाळी रोडच्या बाजूच्या ज्या एक एकत्र किंवा सुनसान वस्ती आहेत अशा ठिकाणी दरोडा टाकायचा अशी साधारणतः त्यांची मोडस होती. त्याच्यामध्ये पुणे ग्रामीण पोलिसांच्या या सर्व संयुक्तपणे केलेल्या कारवाईमध्ये त्याच्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्यांच्याकडचे आणि त्यांच्याकडे एकूण तेरा गुन्हे, त्यांचा जो टोळी प्रमुख आहे संजय गायकवाड याच्यावर आतापर्यंत तेरा दरोड्याचे वेगवेगळे गुन्हे आहेत.
प्रेस नोटच नाही सर.
याची प्रेस नोट देतो तुम्हाला, याची याची प्रेस नोट हो हो देतो, याची ह्या दोन प्रेस नोट तुम्हाला मिळालेल्या आहेत.
रेडी आहे, आपल्याला देण्यात येईल आता दोन मिनिटात. हो,
ठीक आहे सर, कंटिन्यू.
गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती आम्ही पुढील संघटित गुन्हेगारीच्या संदर्भानं कारवाई करता येते का हे तपासत आहोत. आणि यातला टोळीचा जो टोळीचा प्रमुख आहे त्याच्यावरती ऑलरेडी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली होती आणि जस्ट आता तो काही दिवसापूर्वी बेलवरती सुटलेला होता.
मुख्य कारवाई.
गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई करता येईल.
संघटित.
सर, लोणावळा सिटी आणि लोणावळा ग्रामीण हे दोन आपण गुन्हा डिटेक्ट केला, तर हा जसा आपण नेहमी सर सगळं सी डी आर वगैरे, तर असा काही आढळून आलेला आहे का त्या महिला त्या व्यक्तीच्या संबंधी?
ग्रामीण.
ह्याच्यात तीन लोक आले आणि आपण ह्याच्यात आहे की असं की एकच इसमाने अत्याचार केलेला आहे,
हम्म, ते
बरोबर.
तर ह्याच्यात काही त्या इसमाच्या आणि त्या म्हणजे महिलाच्या संबंधित महिलेच्या काही कॉल डिटेल वगैरे काही लोकेशन असा?
एक्सप्लेन करा जरा थोडं, मी बोलू.
आत्तापर्यंत तर असं काही आढळून आलेलं नाही आम्हाला. आणि त्याची त्या गा म्हणजे तुमचा प्रश्न मला समजला, परंतु जी शि लोणावळा शहरमधली जी घटना आहे पंचवीस तारखेची, त्याच्यामध्ये जी महिला पायी चालली होती, त्याच्यामध्ये गाडीत बसल्याच्या संदर्भातली जी घटना आहे त्याच्यामध्ये त्या महिलेची आणि तो जो आरोपी आहे त्याचे पूर्वीचे काही ओळख आहे किंवा त्यांचे काही कॉल डिटेल आहेत असे आत्तापर्यंत तरी आमच्याकडे काय तपासामध्ये आढळून आलेलं नाही.
तर हे दौंडचं जे आहे याच्यात रिकव्हरी किती आहे?
त्यावर आपण बारामती विभागाबद्दल माहिती देतो.
याच्या संदर्भातले काय तुमच्या असेल तर विचारू शकता. हे तीन घटनाच्या संदर्भामध्ये.
S P sir, uh, I'm talking about this Lonavala first case, Shirke.
हो हो
So that uh, the accused, whether she was acquainted with the uh, means victim was acquainted with the accused, and, and firstly she is alleged that uh, there were two peoples.
हो जो पहिला आपण ग्रामीणच्या गुन्ह्याबद्दल सांगतो, शिर्केचा गुन्हा, त्यात काय आहे की त्या भागात ती महिला राहत होती, त्याचा जे सासरवाडी आणि त्याचे माहेरघर जे आहे त्या एका मावळ तालुक्यात असताना आणि तिसऱ्या ठिकाणी तो एका ठिकाणी कामाला होती आणि त्या भागात ये जा करत असताना ते पाय चालत त्या भागात खूप वेळी गेली होती.
So actually,
म्हणून हा जे आरोपी आहे त्या गुन्ह्याचा, त्यांनी ये जा करताना त्या महिलाला ऑलरेडी त्या रस्त्यावर पाहिले होते, म्हणून त्यांनी कधी कधी त्याची बोलणं झालेला नाहीये, आपसात कधी अशी ओळख पटलेली नव्हती, परंतु असा ये जा करताना त्यांनी त्याला खूप वेळी पाहिले. त्या दिवशी ती एकटी थोडा पुढे जे निर्जन स्थलाचे बाजूना रोडने जात होती, म्हणून त्याला पाऊस पडत असताना अशा प्रकारची संधी प्राप्त झाली ज्याचा त्यांनी दुरुपयोग केला.
and sir, about her second allegation that there are two peoples actually. So can you uh, able to uh, verify that?
कोणत्या गुन्ह्याचं?
So uh, Shirke, Shirke was not
शहरचं शहर नाही नाही शहरच्या
शहर शहरचे गुन्ह्यात. हां, आणि आता त्याच्या क्लिअर शहरचा आहे, जे लोणावळा शहरचा गुन्हा आहे त्याच्यात ज्यावेळी एफ आय आर आम आमच्याकडे रिपोर्ट झाली त्यावेळी ती महिला ज्यांना आम्ही इमिडिएटली मेडिकल हेल्पसाठी हॉस्पिटलाइज केला होता, त्याचा ज्यावेळी जबाब घेण्यात आला होता त्यांनी असं आम्हाला नमूद केलं त्या त्यात की तीन इस्माने त्यांना जबरदस्ती एका गाडीमध्ये टाकून त्याचेबरोबर अतिप्रसंग केला, अतिप्रसंग केल्यानंतर त्यांना त्यांनी बाहेर फेकून देणं असे प्रकारची माहिती मला प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही आमचा तपास सुरू केला होता, वैद्यकीय तपासणी सुरू करण्यात आली होती.
त्या तपास करत असताना आम्ही ज्यावेळी तांत्रिक पुरावे शोधले, ज्यावेळी आम्ही सी सी टी व्हीचे पुरावे शोधले, ज्यावेळी आम्ही लोकल जे आमची ह्युमेंट आहे त्यातून जाबजबाब चालू केले, मग आमच्यासमोर असा आला की एक गाडीमध्ये एकच इसम दिसत आहे. मग ती सगळी गोष्टीची विचारपूस आम्ही परत फिर्यादीकडे केली. मग त्यांनी आम्हाला सविस्तररित्याने सांगितला. परत त्याचा आम्ही ते जबाब आहे ते ई साक्षमध्ये नोंदवेला की तो एकच इसम होता. भौतिक त्या ती जे महिला होती त्या ठिकाणी त्या दिवशी त्याचा कोणाशी ओळखीची इसमाबरोबर काहीतरी वादावादी मौखिक झाली होती. त्याच ठिकाणी समोर हा माणूस जे आरोपी आहे त्या ठिकाणी होता आणि मग तिथून निघून असताना ते त्याची गाडीमध्ये बसून पुढे ही घटना घडून गेलेली आहे, असे प्रकारचे क्लिअरली तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. म्हणून आम्ही एका इसमाला यामध्ये अटक केली आहे. असं असते की जसं मी सांगितलेलं आहे की आधी त्यांचा एक ओळखी ज्यांच्याबरोबर त्याचे काही एक संबंध एक व्यक्तीबरोबर त्याची ओळख होती, त्याच्याबरोबर ज्यावेळी वादावादी होते, काही वेळी मला असं वाटते की सा सायकोलॉजिकल स्टेट ऑफ माइंड काही वेळी तशी नसते की घराचे लोक असा सांगणार आहे, एक समाजामध्ये जे आपला एक प्रतिबिंब तयार होते ते त्यांची इंडिव्हिज्युअल चॉईसप्रमाणे त्यांनी सांगितलं, आपण त्याची पुष्टी केली तथ्याची.
रागाच्या भरामध्ये
सर, मग दोघांच्या संमतीने झालं होतं ना? तर दोघांमध्ये काय
ती ती आता ती ती जे जे प्रश्न आहे ते तपासाचा प्रश्न आहे.
तपास करतो
ते तपासादरम्यान आपला तपास चालू आहे. त्याचं म्हणणं आहे की ते त्यांनी अतिप्रसंग केलेला आहे.
आणि तो पुढचा व्यक्ती आणि हा गाडीवाला व्यक्ती दोघे एकमेकांच्या ओळखीचे होते?
नाही, ते ओळखीचे नाव,
मग ते दोघे फिरायला आलते का? म्हणजे ही बाईक
ते वेगवेगळे होते.
नाही नाही तिचा जो मित्र होता त्याच्यासोबत वादावादी झाली, ते दोघे एकत्र फिरण्यासाठी आले होते काय म्हणून?
नाही, फिरण्यासाठी नाही, तो राहणारा इथलाच आहे, ही लेडी पण तिथलीच राहणारी आहे.
सगळे.
हे सगळे लोकल मावळ भागाचे लोणावळा सिटी आणि ग्रामीण पोलीस स्टेशनची हद्दीत राहणारे आहे. हो,
यापूर्वी पण सर त्याच्यावरती असे काही म्हणजे अं, उघडकीस आलंय का की बाबा लोकली पण त्याच्यावरती असे काही अं, गुन्हे आहेत किंवा नाही का?
नाही, त्या इसमाच्या विरुद्ध असे प्रकारचे गुन्ह्याची आपल्याकडे नोंद आढळून आली नाही आहे सध्या.
सर, मैं थोड़ा सा पीछे आऊँगा. अंतर्राज्यीय ये जो आपने जिक्र किया, इसमें टोटल छः अपराध दर्ज हैं, सारे छः के छः दो हज़ार पच्चीस के. तो
आपला प्रश्न समजला मला की ज्यावेळी आम्ही एखादी संघटित असे प्रकारची टोळीला अरेस्ट करतो, अरेस्ट केल्यानंतर त्याचा विचारपूस आणि इंट्रोगेशन केली जाते आणि इंट्रोगेशनमध्ये आम्हाला खूप सारी गोष्टी त्याच्याकडून प्राप्त होते की आम्ही इथे इथे पण दरोडा टाकला आहे, म्हणून हे गुन्हे आम्ही उघडकीस आणले आहे आणि ते संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही ते माहिती दिलेली आहे ज्या ज्या ठिकाणी हे गुन्हे ऑलरेडी दाखल होते. कारण जसा ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेबांनी सांगितलं आहे की मोकाचा आरोपी असताना हे आता बेल आउट झाल्यानंतर त्यांनी परत दोन हजार पंचवीसमध्ये गुन्हे हे कमिट केले आहेत, ती उघड आले उघडकीस आणल्यामुळे आम्ही हे रेकॉर्ड आपल्याला देतात. त्याचा जुना सुद्धा रेकॉर्ड आहे ज्याच्यामुळे त्याच्यावर मोका लागला होता.
दोघांवर
नाही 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 ही एक टोळी आहे.
ती एक आरोपी तर टोळी प्रमुख जे आहे.
दोन आरोपी आहेत, एक सागर सुरेश आहे आणि हा ट्रेनिंगला आहे का हा पण?
नाही नाही मी सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये असं आहे की आम्ही ज्यावेळेस आमच्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये हे दोन आरोपी आम्हाला मिळून आले आणि हे दोन आरोपीकडे ज्यावेळेस आम्ही आमच्या लक्षात आलं की त्या आरोपींनी हे पण गुन्हे केलेले आहेत जे आम्ही तुम्हाला आता लिहिलेले आहेत सहा गुन्हे, त्याच्यामुळं हे गुन्हे आम्ही त्या पोलीस स्टेशनला विचारलं तर त्यांच्याकडे गुन्हे ऑलरेडी दाखल होते पण ते डिटेक्ट नव्हते. आणि मग त्यांनी सांगितलं की हे आम्ही पण ते पण गुन्हे केलेले आहेत. मग हे सहा गुन्हे उघडकीस आले त्यांच्याकडून आणि ह्या टोळीने मोक्याचा आतमध्ये जायच्या अगोदर अशा प्रकारचे बारा गुन्हे केलेले आहेत. म्हणजे आतमध्ये मोक्याच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये जायच्या अगोदर बेल आउट झाल्यानंतर हे सहा गुन्हे केलेले आहेत आत्तापर्यंतच्या आलेल्या माहितीनुसार. आता त्यांची टोळी आहे पण त्या टोळीतले आत्तापर्यंत आम्ही फक्त दोन आरोपी आम्हाला मिळालेले आहेत. हे जालना जिल्ह्यातील टोळी आहे. आम्ही याचा पाठलाग करत आमची आमची जी स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि स्थानिक पोलीस स्टेशनची टीम त्याचा पाठलाग करत त्याचे माहिती घेत आमची जालन्यापर्यंत टीम गेली आणि जालन्यामधून हे आरोपी आम्ही अटक केलेले आहे. परंतु हे त्या अटक केल्यानंतर आमच्या चौकशीमध्ये हे सहा गुन्हे उघडकीस आले. आमच्या एका गुन्ह्या करत असताना बाकीचे सहा गुन्हे पण उघडकीस आले.
आता पुढची काय कारवाई राहणार साहेब? कारण काय ऑलरेडी हे हॅबिच्युअल आहे आणि आता आपण आपल्या ताब्यात आलेले आहे, तर कदाचित हे लोक पण मागतील कस्टडी.
आता आता हे हे सगळ्या गुन्ह्यामध्ये ते त्या त्या गुन्ह्यामध्ये ते वर्ग होतील, <clears throat> ते ते त्यांना घेऊन जाणार, त्यांच्यामध्ये ते चौकशी करणार आणि त्यांच्या गुन्ह्यामध्ये त्यांना ते अटक करणार. परत एकदा आम्ही आमच्याकडे परत एकदा त्यांच्यावर संघटित गुन्हेगारीचा करता येईल का आम्हाला प्रस्ताव, पण ऑलरेडी एक केलेला आहे, त्याच्यातनं बेल आउट आहे. आम्ही ते व्हेरीफाय आम्ही पडताळतो ते सगळ्या गोष्टी.
सर, हे एकोणीस गुन्हे नोंदवले, तर याच्यात अं, आता लेटेस्ट जे आहे त्याच्यात तीन पंचेचाळीस रकमचे दागिने त्यांनी लंपास केले होते तिकडनं, म्हणजे दरोडा टाकला होता. त्याच्यात एकाहत्तर हजार त्याच्याकडनं परत पोलिसांना मिळालेला आहे, बरोबर. पण त्याचा मोडस ऑपरेंडी बघितलं तर प्रत्येक केसमध्ये दागिने किंवा हे प्रत्येक केसमध्ये दरोडा टाकला गेलेला आहे. हे कोणाला विकत होता किंवा तो सोनार कोण आहे किंवा हा माल कुठे जात आहे?
दौंडची दौंड पोलीस स्टेशनची तिसरी घटना हे आता साहेब सांग.
हां, नाही ते ते आता आपण सध्यापर्यंत जे माहिती रमेश चोपडे साहेबांनी ॲडिशनल एस पी पुणे विभाग यांनी दिलेली आहे, त्यांची टीमने लक्ष घालून त्याचबरोबर आमचे L C B P I Shilimkar साहेब त्यांची टीमने योग्यरित्याने तपास करून हे चांगलं काम केलं आहे. त्यासाठी यांची जे टीम आहे, पोलीस स्टेशनची टीमसुद्धा, त्याचा खूप खूप अभिनंदन आहे. त्याचबरोबर बारामती विभागाचं आमचे ॲडिशनल एस पी गणेश बिरादार साहेब, त्याच्याकडे सुद्धा असे तीन गुन्हे जे आहे, जे एक गुन्हा जे कायदा व सुव्यवस्थाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता, आता काल परवा घडला होता, त्याच्यात आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. त्यांनी दौंड आणि इंदापूरमध्ये दोन असे प्रकारचे घरफोडीचे सेन्सिटिव्ह गुन्हे जे जबरी चोरी घरफोडीचे डिटेक्ट केले आहे. त्यामध्ये सुद्धा दहा पंधरा असे रित्याने जे गुन्हे आहे अजून उघडकीस आणले आहे आणि त्यांनी मुद्देमाल सुद्धा जप्त केला आहे. त्याची टीमने खूप चांगलं काम केलं आहे. त्याची डिटेल्स आता आपल्याला गणेश बिरादार साहेब, ॲडिशनल एस पी बारामती देते.
नमस्ते. मार्गदर्शनाखाली मालमत्तेच्या गुन्ह्यामध्ये ते गुन्हे उघडकीस आणण्यामागे स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनची टीम यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन यांनी एकूण बावीस गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि दौंड पोलीस स्टेशनमध्ये एका जबरी चोरीचा शोध घेताना तो गुन्हा उघडकीस आणत असताना एकूण एकोणीस गुन्हे दौंड शहर पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी मिळून उघडकीस आणलेले आहेत. तसेच इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये एक दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल होता, तो सुद्धा उकल झालेला आहे. असे एकूण बेचाळीस गुन्हे मालमत्तेविरुद्ध जे दाखल झालेले आहेत ते आम्ही उघडकीस आणलेले आहेत. यामध्ये इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये दहा जुलै रोजी एक तक्रार दाखल होती, ज्याच्यामध्ये जबरी चोरीची, ज्याच्यामध्ये वडापुरी या गावाजवळ एक इसम नामे बद्रीनाथ राठोड हे जात असताना त्यांना अडवून मोबाईल, मोटरसायकल, एक ट्रकची बॅटरी आणि रोख रक्कम दोन हजार रुपये असं काढून घेतलेलं होतं. यामधील आरोपी राहुल उर्फ अशोक महाजन नाही, आणखी एक विधी सोबत एक विधी संघर्षग्रस्त बालक त्याला ताब्यात घेतला असता त्यांनी आणखी तीन नावं आमच्यासमोर सांगितलेली आहेत. त्याच्यात सचिन अरुण कांबळे, साहिल विलास चौधरी आणि रोहित दत्तात्रय कटाळे या तिघही हे पाहिजे आरोपी आहेत. यांच्याकडे या आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर एकूण एकवीस ठिकाणी यांनी विविध ठिकाणी चोरी केलेल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्यामध्ये विहिरीवरील जे मोटार पंप असतो अशा तेरा मोटार पंप त्यांनी चोरी केलेल्या आहेत. सोलार प्लेट ज्या बसवलेल्या आहेत अशा तीन सोलार प्लेट चोरीच्या तक्रारी आमच्याकडे दाखल होत्या, त्या यांनी चोरल्याचं कबूल केलेलं आहे. आणि जे शेतीचं पशुधन म्हणतो त्याच्यामध्ये आपण शेळ्या असतील, बोकड असतील असे दाखल असलेले पाच गुन्हे आहेत. हे सगळे गुन्हे या पाचही आरोपींना मिळून केलेला आहे. यामध्ये दरोड्याचे पण सेक्शन्स ॲड झालेले आहेत आणि हे सगळे बावीसच्या बावीस गुन्हे उघड झालेले आहेत. याच्यातील या प्राथमिक गुन्ह्यातील जो मुद्देमाल आहे अठ्ठावीस हजार रुपयाचा गेलेला होता तो यांच्याकडे रिकव्हर केलेला आहे आणि बाकीच्या गुन्ह्यामध्ये आता ट्रान्सफर करून बाकीची रिकव्हरी यांच्याकडून अद्याप करणं हे बाकी आहे. याच्यामधील आतापर्यंतच्या अनुभवानुसार हे शेळ्या आणि बोकड जे असतात ते पुढे तात्काळ हे विक्री करत असतात, त्याच्यामुळे या पशुधनाची रिकव्हरीचा मोठा प्रश्न पोलिसांसमोर सुद्धा उभा असतो. परंतु बाकी सोलार प्लेट आणि मोटर्स या जिथे नेऊन विकल्या असतील तिथून आम्ही जास्तीत जास्त रिकव्हरी करण्याचा याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासोबतच दौंड पोलीस स्टेशन येथे माहे जून महिन्यामध्ये एक जबरी चोरी आणि घरात घुसून काही चोरी केलेली होती. त्यामध्ये साडेसात हजार रुपये त्यांच्या खिशातून जबरीने काढलेले होते आणि मानेवर सुरा ठेवून घरातल्या कपाटातील तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचे रकमेचे दागिने हे घेऊन गेलेले होते. सदरची घरफोडी ही दिवसा झालेली असल्यामुळे ती अतिशय गंभीर होती. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे कुलदीप संकपाळ आणि त्यांची टीम हे स्थानिक गुन्हे शाखेचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा गुन्हा अत्यंत शिताफीने आणि कौशल्याने डिटेक्ट केलेला आहे. यामध्ये शिरापूर परिसरामधून त्यांनी ते आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यात योगेश उर्फ आटल्या ईश्वर भोसले, सचिन ईश्वर भोसले, गहिनीनाथ ईश्वर भोसले सर्व राहणार कर्जत अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात तीन लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल चोरी गेलेला होता. त्यापैकी एकाहत्तर हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये वापरलेली मोटरसायकल आणि वापरलेले हत्यार शस्त्र जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत आणि तीन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत. आणखी तीन आरोपी याच्यामध्ये इतर आरोपी आहेत, त्यांना ताब्यात घेऊन विश्वासात घेतल्यानंतर एकूण एकोणीस गुन्हे याच्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यात दौंडचे चार गुन्हे आहेत, बारामती तालुका तीन गुन्हे, इंदापूरचे चार गुन्हे, सुपाचे दोन गुन्हे आहेत, Supa police station, Jejuri police स्टेशनचे तीन गुन्हे आहेत, शिरूर पोलीस स्टेशनचे दोन आणि रांजणगाव पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यासोबतच यवत पोलीस स्टेशन येथे एक कायदा आणि सुव्यवस्थेची बाब घडली होती. दिनांक निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड करून विटंबना केल्याबाबत गुन्हा दाखल होता. त्यामधील आरोपी काल दिनांक तीस जुलै रोजी रात्री दहा पंचेचाळीस वाजता आम्ही त्याच्यामधील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्यामधील आरोपी हा अमित पापा सय्यद असा असून त्याचं वय पस्तीस वर्ष आहे. यामध्ये दिनांक सव्वीस जुलैला तो त्या मंदिराच्या परिसरामध्ये एका घरी बसून तो दारू पित होता. दारू पिल्यानंतर तो मंदिरामध्ये मंदिराच्या परिसरात झोपण्यासाठी गेला. रात्री साधारणतः एक दीडच्या आसपास तो नशेमध्येच उठला. त्याचा मोबाईल आणि चप्पल त्याने तिथंच टाकून दिली जिथं तो झोपला होता आणि मंदिराच्या आत मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरल्या साईडला जिथं शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती त्याची त्याने दगडाने तोडफोड केली आणि तिथून तो यवत पोलीस स्टेशनकडे यवत रेल्वे स्टेशनकडे तो निघून गेलेला होता. यामध्ये मागील तीन दिवसापासून आरोपीचा शोध घेण्यासाठी स्वतः माननीय एस पी सर त्या ठिकाणी व्हिजिट केलेले होते आणि एकूण दहा टीम त्या ठिकाणी शोध घेत होत्या. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या प्रयत्नाने काल रोजी अमित पापा सय्यद याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आज त्याच्याकडे विचारपूस केली असताना त्यानं ज्या घरी बसून दारू पिलेला होता आणि मद्यार्काच्या सेवनाखाली तो तिथं जाऊन हा गुन्हा करण्यासाठी तो प्रवृत्त झालेला होता. म्हणून बी एन एस कलम एकशे पंचवीस, दोनशे अकरा आणि दोनशे बावीस तसेच पासष्ट ई प्रोहिबिशन ॲक्ट या कलमाची वाढ केलेली आहे. आणि तेथील जो यांना दारू पुरवठा करणारा अवैधरित्या जो इसम आहे रेड्डी कावरा गुडावत याला सुद्धा या गुन्ह्यामध्ये आज रोजी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आज रोजी यवत पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये एक आंदोलन मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याकरिता शहरामध्ये पोलीस स्टेशनमध्ये बंदोबस्त पण चांगल्या पद्धतीने लावण्यात आलेला आहे. रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या निमित्तानं मी आवाहन करतो की कुठल्याही अफवाला किंवा अपप्रेरणेला बळी न पडता कोणीही कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये, कुठल्याही अफवा आणि अपप्रेरणेला बळी पडू नये. ज्यांनी कोणी कायदा मोडलेला आहे त्यांच्यावर यथोचित कारवाई जी उचित कारवाई आहे ती पोलीस विभागाने केलेली आहे, एवढं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
ते ईश्वर भोसले कोण आहे हा? वडील आहेत का यांचे?
तो ईश्वर भोसले आरोपी आहे.
हा? सहा जणांचे वडील एकच आहे का?
हो,
बरोबर आहे.
हा, कोण आहे त्याला?
एकाच वडिलांचे सहा भाऊ आहेत, सहा मुलं आहेत ते.
ते मी सांगतो तुम्हाला, ते नगर आणि बीडच्या नगर आणि बीडच्या
बरोबर आहे, एकाच घरातले आहेत ते, सगळे नातेवाईक आहेत ते. आणि त्यांच्यावर एकूण साठ गुन्ह्याची पार्श्वभूमी आहे. सिक्स्टी ऑफेन्स त्यांच्यावर यापूर्वी दाखल आहेत घरफोडीचे.
रेशनिंग कार्डच खराब आहे म्हणजे.
कमेंट करू नका.
त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी साठ गुन्ह्याची आहे.